श्रोते हो, आता प्रसारित करीत आहोत बालदोस्तांसाठी खास कार्यक्रम बालमंडळ. यात यशवंत विद्यालय अहमदपूर येथील विद्यार्थ्यांचा विविध कला गुणदर्शनाचा हा कार्यक्रम आता ऐकूयात. सहनिवेदन वैशाली जोशी यांचं.
पास आकारी जैसा शिल्पकार.
बालमित्रांनो नमस्कार. बालमंडळ या कार्यक्रमात मी वैशाली जोशी आपलं सहर्ष स्वागत करते. बालमित्रांनो, आज आपण यशवंत विद्यालय अहमदपूर या शाळेतील विद्यार्थ्यांनी सादर केलेला विविध कला गुणदर्शन हा कार्यक्रम ऐकूयात.
आकाशवाणीच्या सर्व श्रोत्यांना माझा सप्रेम नमस्कार. आज यशवंत विद्यालय अहमदपूर येथील विद्यार्थ्यांचा आकाशवाणीवरून वेगवेगळ्या विषयावर जनजागृती वेगवेगळ्या उपक्रमातून केलं जाणार आहे. तसं पाहिलं तर शाळा म्हणजे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधणारं केंद्र आहे. या ठिकाणी अध्यापनाबरोबरच विद्यार्थ्यांना नागरिकत्वाची जाणीव करून देणे, ज्ञान व कौशल्य विकास करणे, तसेच भारतीय संस्कृतीचे जे नीतिमूल्य आहेत ते रुजवण्याचं केंद्र म्हणजेच शाळा. या शाळेतून वर्षभरात जे काही उपक्रम राबवलेले आहेत त्या उपक्रमावरती या ठिकाणी विद्यार्थ्यांनी आपापल्या वेगवेगळ्या विषयावर या ठिकाणी संवाद साधलेला आहे. विद्यार्थ्यांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो व आपल्या संवादासाठी आपण चांगल्या पद्धतीने जे काही तुमच्या अंगी रुजलेले गुण आहेत कार्यक्रमातून तुम्ही सादर करावं. व्यसनमुक्त शाळा अभियान या विषयावर श्रद्धा शिंदे या विद्यार्थिनीने या ठिकाणी संवाद साधणार आहे. त्याच
विद्यालयातली विद्यार्थिनी आहे. मी इयत्ता दहावीमध्ये शिकते. आज माझा विषय आहे व्यसनमुक्त शाळा. तर आपण देशाची युवा पिढी ही व्यसनमुक्त राहावी म्हणून आपण एक पाऊल पुढे घेऊया. आजच्या नवयुगात मुलांना व्यसन हे शालेय व महाविद्यालयीन वयातच लागते. आपण दररोज अनेक सिने अभिनेत्यांचे मुलांचे प्रकरण सतत ऐकत व वाचत असतो. त्यांची जाण व भान ठेवून व्यसनापासून दूर राहावे. व्यसन लागते ते तेरा ते एकवीस या वयोगटात. या वयोगटात लागणारे व्यसन हे लवकर दूर होत नाही. भारतात बिडी, सिगारेट, सिगार, चिरूट, हुकली, चिलीम, ड्रग्ज आणि हुक्का अशा विविध प्रकारात तंबाखूचे सेवन केले जाते. त्याशिवाय गुटखा, तपकीर तंबाखू असलेल्या टूथपेस्ट यातून तंबाखूचा वापर केला जातो. मशेरी तंबाखूपासून त्याची पावडर दंतमंजन म्हणून वापरली जाते. भारतात चोपन्न टक्के बिडीच्या तर दहा टक्के सिगारेटच्या स्वरूपात धूम्रपान केले जाते. शाळेत व्यसनास परावृत्त करताना काही मुले दिसतात. शाळेच्या परिसरात छोटे दुकाने व छोटे छोटे व्यवसायाचे केंद्र उभा राहून तेथे अनेक तंबाखूजन्य पदार्थ सर्रास विकले जातात. कोणत्याही मुलांवर शाळेत असताना त्याच्या शिक्षकाचे लक्ष असते.
पण इतर वेळी तो कुठे जातो, कोणासोबत फिरतो, काय करतो, काय खातो याच्यावर पालकांचे लक्ष असणे गरजेचे आहे. दोन हजार बारा साली महाराष्ट्र शासनाने गुटख्यावर सक्त बंदी आणली होती, तरी पण आपल्या महाराष्ट्रात सर्रासपणे तंबाखूचे सेवन केले जाते व त्याचे व्यसन युवकांना जडते. साधी सुपारीपासून ते गुटखा, हुक्का इथपर्यंतचा प्रवास हा शालेय वयातच जडतो. आमच्या शाळेत या व्यसनापासून दूर राहण्यासाठी अनेक अभियान व कार्यक्रम घेतले जातात. या उपक्रमातून शाळेतील विद्यार्थ्यांना व्यसनापासून दूर राहण्यासाठीचे धडे दिले जातात. आमचे कला शिक्षक Khalure सर हे सर्व अभियान व कार्यक्रम घेतात. एका वर्षी झालेल्या उपक्रमात व्यसनमुक्तीसाठी आपल्या पालकांना पत्र लिहायचे होते. त्यात चारशे विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. तर काही विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांकडे पाठपुरावा करून त्याचे कायमचे व्यसन सोडविले आणि या विद्यार्थ्यांचे गौरव देखील करण्यात आले. यांचे नाव पुढीलप्रमाणे: तुबा अहमी शिकलकर, आर्यन विनोद आपटे, अंजली रत्नप्रसाद शिवपूजे, सौरव महादेव सानप आणि शिवाजी विजयकुमार पुणे. यानंतर सहामाही परीक्षेत तंबाखू मुक्तीचे धडे शिकवण्यात आले. त्याचवेळी व्यसनमुक्तीसाठी विद्यार्थ्यांना शपथ देण्यात आली. एकतीस मेला जागतिक तंबाखू विरोधी दिन म्हणून साजरा करण्यात आला आणि आपट्याच्या पानावरून जनजागृती करण्याचा प्रयत्न केला. त्याच निमित्ताने पोस्टरची पण निर्मिती करण्यात आली आणि या तंबाखूमुक्त पदार्थांची होळी असाही संदेश देण्यात आला. एक पंथी व्यसनमुक्तीसाठी लावून व्यसनमुक्तीचा संदेश देण्यात आला आणि जनजागृतीपर प्रभात फेरी पोस्टरसह घेण्यात आली, कारण या गोष्टीपासून कोणीही वंचित राहू नये आणि या व्यसनाच्या स्वाधीन होऊ नये यासाठी असे उपक्रम घेतले जातात. तर फक्त सार्वजनिकच नव्हे तर शालेय स्तरांवर देखील हाच संदेश दिला जातो की तंबाखूमुक्त शाळा होईल आणि हे विचार शालेय स्तरावरच रुजवण्याचा प्रयत्न या अभियानाच्या मार्फत केला जातो. शाळा तंबाखूमुक्त होऊन कोणताच विद्यार्थी व्यसन करण्यास परावृत्त होऊ नये, ना त्या व्यसनाच्या स्वाधीन होऊ नये असा आमचा विचार असतो. या तंबाखूचे इतके दुष्परिणाम आहेत की बस. यात चार हजारपेक्षा जास्त रसायने असतात. यात सर्वात महत्त्वाचे म्हणजे दोन रसायने असतात, निकोटीन आणि नायट्रिक ऑक्साईड. बाकी अडीचशे हे अतिघातक असतात व पन्नासमुळे कर्करोग देखील होऊ शकतो. तर निकोटीन हे एकदा खाल्ल्यानंतर परत परत खाण्यासाठी मन तिकडे वळवतं व हे रसायन आपल्या शरीरातले आनंद आणि राग याच्यावर ताबा ठेवू शकत नाही. दुसरा पदार्थ म्हणजे नायट्रिक ऑक्साईड. हा पदार्थ आपल्या लैंगिक अवयवापर्यंत रक्त पोहोचू देत नाही आणि म्हणून या रसायनाचा लैंगिक अवयवावर आपला परिणाम होतो. त्यानंतर सिगारेट. सिगारेटच्या धुरामुळे घरातील लहान मुलांच्या श्वसनावर याचा परिणाम जाणवतो. याची शक्यताही सहा टक्क्याने वाढली आहे.
प्रत्येक एक सिगारेट आयुष्यातील सात मिनिटे कमी करत असतो. प्रत्येक सिगारेटच्या पुड्यावर लिहिलेले असते smoking is injurious to health आणि तिथे कर्करोग झालेल्या व्यक्तीचा फोटो पण दिलेला असतो. तरी पण लोक त्या सर्व गोष्टींना दुर्लक्षित करून त्या सिगारेटचे किंवा गुटख्याचे सर्रासपणे सेवन करतात. सिगारेटच्या धुरामुळे अतिशय घातक असे रसायने बाहेर सोडले जातात, जसे carbon monoxide, toluene, ammonia, arsenic, cadmium आणि हायड्रोजन रसायन. हे रसायन यात आढळतात. ही शरीराची हानी हळूहळू करतात आणि त्या व्यक्तीला मृत्यूच्या तोंडात नेऊन सोडतात. सिगारेट ओढल्यानंतर शंभर टक्केमधील धूळ तीस तीस टक्के हा धूळ शरीरात राहून शरीराची हानी करतो व सत्तर टक्के धूर वातावरणात मि मिसळून वातावरणाची हानी करतो. यात काही आपत्कालीन व दीर्घकालीन परिणाम देखील आढळून येतात. जसे आपत्कालीन परिणाम म्हणजे तोंडाचा, केसाचा, अंगाचा वास येणे, दातावर काळे पिवळे डाग येणे, <clears throat> केसाची गळती होणे, उच्च व कमी रक्तदाब होणे, श्वसनाचा त्रास होणे व चव किंवा वास घेण्याची क्षमता देखील कमी होऊ शकते. त्यातल्या त्यात चिडचिडपणा, ताणतणाव, भांडण, उत्साह निर्माण न होणे, झोप न येणे, भूक न लागणे अशा अनेक समस्या उद्भवतात. आणि दीर्घकालीन जसे की कर्करोग, तर तो कुठे कुठे होतो? श्वसन यंत्रणा, पोट यंत्रणा, तोंडांचे वर्णयंत्रणा, अन्ननलिकेचे, गर्भाशयाचे आणि स्वरयंत्रणा अशा अनेक समस्या आहेत. तर आजच्या परिस्थितीवर बोलायचं म्हटलं तर इतकी बिकट आणि विचित्र अवस्था आज आपल्या भारताची पाहायला मिळते. या व्यसनामुळे भारताचा मृत्यूदर हा वाढतच जात आहे. आजच्या आधुनिक युगात व्यसन हे समाजासाठी मोठे संकट बनले आहे. तंबाखू, दारू, गुटखा, ड्रग्ज यासारख्या पदार्थांच्या आहारी जाणारे लोक वाढतच आहेत. विशेषतः तरुण पिढी आकर्षण, ताणतणाव आणि मित्रांच्या दाबामुळे व्यसनाकडे वळताना दिसते. या व्यसनामुळे आरोग्याचा ऱ्हास होतो, कुटुंबात वाद निर्माण होतात आणि समाजात गुन्हेगारी प्रवृत्ती वाढते. मात्र सध्याच्या काळात व्यसनमुक्तीसाठी सरकार आणि सामाजिक संस्थांनी अनेक उपक्रम राबवले आहेत, जसे राष्ट्रीय व्यसनमुक्ती मोहीम आणि केंद्र सरकारची नशामुक्त भारत अभियान आणि विविध राज्यस्तरीय व्यसनमुक्ती केंद्र. या माध्यमातून लोकांचा उपचार आणि मार्गदर्शन मिळते. माध्यमे, शाळा आणि स्वयंसेवी संस्था जागरूकता निर्माण करण्याचे काम करत आहे. या व्यसनांच्या आहारी गेले लोक शरीर, मन आणि समाज या तिन्ही स्तरांवर नाश पावत आहेत. तर मला माझ्या जीवनातील एक अनुभव सांगायचा आहे. तो माझ्या खूप जवळचा अनुभव आहे आणि तो माझ्या संग घडलेला आहे, त्यामुळे मला सांगायचं आहे. तर माझ्या कुटुंबातील म्हणजे माझे मामाच, त्यांनी खूप व्यसनाच्या आहारी गेले होते की त्यांनी प्रत्येक घरातील व्यक्तींना मारहाण केली होत्या. प्रत्येक व्यक्ती त्यांच्यापासून दूर जाण्यासाठी ओढत होता. ते प्रत्येक व्यक्ती घरातून हळूहळू निघून गेला. सर्व संबंध तुटले. बहिणींना शिव्या, घरच्यांना शिव्या, त्यानंतर इतकं मोठं संकट आलं आमच्या घरच्यांवर की माझे बाबा पॅरेलाइज होऊन पडले. त्यांनी फक्त एकटेच कारभारी होते घरातले आणि तो माणूस तसा होऊन पडल्याच्या नंतर घर पूर्ण तुटून गेलं होतं. कुणीच मदतीचा हात पुढे घेत नव्हता. तेव्हा आम्ही म्हणजे बहिणीकडचे त्यांच्या मदतीचा हात पुढे केला, बोललं वगैरे सगळं झालं, भांडणं वगैरे झाले. मग आम्ही त्यांना ठरवलं की आम्ही व्यसनमुक्ती केंद्रात नेऊन टाकायचं. तर आम्ही टाकलं आणि आश्चर्याची गोष्ट अशी आहे की सहा महिन्याचा कालावधी गेला. सहा महिन्याच्या कालावधीमध्ये त्यांनी इतके बदलले इतके बदलले की अतिशयोक्ती सांगत नाही. आम्हाला जे जुने मामा आमचे होते ते आम्हाला परत मिळाले. आणि आम्ही मी आत्ता रेडिओ केंद्रावरून मी वाघमारे सर तिथले प्राचार्य आहेत, त्यांचे मी इतके अभिनंदन करते की बस आम्ही तिथं जाऊन त्यांचा सत्कार देखील केला. तर मी माझ्या अनुभवाहून एवढं सांगते की खरी व्यसनमुक्ती ही केवळ उपचारांनी नाही तर जागरूक विचारांनी आणि दृढ इच्छाशक्तीने साध्य होते. प्रत्येकाने स्वतःपासून सुरुवात करून इतरांनाही प्रेरणा देणे हेच आजच्या काळाचे खरे उत्तरदायित्व आहे. तर मला माझ्या अनुभवाहून एवढं सांगायचं आहे की माझ्या मामांना पण कुठेतरी वाटलं की खरी व्यसनमुक्ती ही केवळ उपचारांनी नाही तर जागरूक विचारसरणी आणि दृढ इच्छाशक्तीने साध्य होते. प्रत्येकाने स्वतःपासून सुरुवात करून इतरांनाही प्रेरणा देणे हेच आजच्या काळाचे खरे उत्तरदायित्व ठरेल. धन्यवाद.
बालमित्रांनो, आत्ताच आपण यशवंत विद्यालय अहमदपूर या शाळेतील विद्यार्थ्यांनी सादर केलेला विविध कला गुणदर्शन हा कार्यक्रम ऐकला. बालमित्रांनो, आता आपल्या कार्यक्रमाची वेळ संपत आली आहे, तेव्हा मी वैशाली जोशी आपल्या बालमंडळ या कार्यक्रमातून निरोप घेते. पुन्हा भेटूयात येत्या रविवारी सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी. नमस्ते.
शिल्पा.